हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विविध मागण्या घेत घोषणाबाजी करत आज आंदोलन केलं. यामध्ये शेतकरी कर्जमाफी, ऊस, कांदा, कापूस व दूध दर, मराठा व इतर आरक्षण, निवडणुका बॅलेट पेपरवर घेणं आणि अतिवृष्टी झाल्यानं ओला दुष्काळ जाहीर करत शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई तात्काळ जाहीर करून द्यावी आदी ज्वलंत विषयांबाबत तात्काळ सरकारनं निर्णय घ्यावा, अन्यथा महाराष्ट्र राज्याच्या सरकारमधील मंत्र्यांना आम्ही लक्ष्य करणार, अशी प्रतिक्रिया यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी यावेळी दिली आहे.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकामध्ये सरकारनं जे आश्वासनं दिले होते, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, दूध ऊस ऊस दर असेल, कापुसाचा दर असेल, सोयाबीनचा दर असेल, यामध्ये दरवाढ करून देत असेल, तसंच शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देऊ ही एक भूमिका असेल आणि मराठा आरक्षणाचा जो काही लोंबकळत पडलेला प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लावू आणि मराठा ओबीसी संघर्ष संपुष्टात आणू ही भूमिका सरकारनं घेतली होती. परंतु गेले नऊ महिने नऊ दिवस होऊन सुद्धा सरकारनं याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून कुठलं पाऊलही उचललेलं नाही. त्यामुळं संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्रभरामध्ये लक्षवेध आंदोलन केलेलं आहे. जर ह्या मागण्या संभाजी ब्रिगेडच्या मान्य नाही झाल्या तर संभाजी ब्रिगेड येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या सरकारच्या मंत्र्यांना लक्ष करेल ही भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. तसंच जे काय आता अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये तात्काळ अनुदान द्यावं, कुठलंही पंचनाम्याचे नाटकं न करता तात्काळ पाहणी करून तात्काळ अनुदान त्यांना प्रदान करावं आणि इलेक्शनच्या बॅलेट पेपरवर निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या होणार आहेत त्या बॅलेट पेपरवर घ्याव्या, जेणेकरून सर्वसमावेशक निवडणुका त्या होतील, ही भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीदरम्यान आपण शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन जनतेला दिलं होतं. ऊस, कांदा व इतर शेतमाल तसेच दुधाच्या दरात वाढ व मराठा, धनगर व इतर जात समूहाचं आरक्षण आदी प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचं जनतेला आश्वासित केलं होतं. आपण सत्तेवर आलात व मुख्यमंत्री झालात, मात्र या गंभीर विषयांबाबत आपण चालढकल करत आहात असा आरोप देखील संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केल्याचं पाहायला मिळालं. विविध मागण्या घेत घोषणाबाजी करत हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी आज आंदोलन केलं. संभाजी ब्रिगेडच्या मागण्या पूर्ण न केल्यास का एकाही मंत्र्यांना आम्ही रस्त्यावर फिरकू देणार नसल्याचा इशारा यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील महागावकर यांनी यावेळी दिला.
जय जाऊ. आज संभाजी ब्रिगेड जिल्हा शाखा हिंगोलीच्या वतीने माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे महासचिव यांच्या आदेशानुसार लक्षवेध आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. प्रमुखतः संभाजी ब्रिगेडच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये या चार दिवसांमध्ये जो काही सरासरीपेक्षा अधिकचा पाऊस झालेला आहे आणि तो पाऊस लक्षात घेता हे जे काही शेतकऱ्यांवर आसमानी सुलतानी संकट आलेलं आहे या संकटावर मात करावी, शेतकऱ्यांना ताटमानेनं उभं राहावं यासाठी सरकारच्या माध्यमातून प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी. महाराष्ट्रामध्ये ऊस उत्पादक, कांदा उत्पादक आणि दूध उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे दुधाला अतिशय कमी दर आहे, ऊसाला कमी दर आहे, कांद्याला कमी दर आहे, यांचे दर हे सुधारले गेले पाहिजे आणि उच्च प्रतीचा दर हा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही एक प्रमुख मागणी या ठिकाणी घेतलेली आहे.
त्याचबरोबर कारखानदार जे आहेत ते कारखानदार ऊसाचा दर जो आहे ते ऊसाचा दरही कमी देतात आणि एक रकमी एफ आर पी अद्यापपर्यंत शासनाचा निर्णय असून देखील कुठल्याही कारखान्याने मराठवाड्यात तरी दिलेली नाही. म्हणून येत्या भविष्यामध्ये जो काही हंगाम चालू हंगाम सुरू होणार आहे त्या हंगामामध्ये सर्व कारखान्यांनी शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी द्यावी. वजन काट्यांमध्ये मापामध्ये जे काही पाप होतं ते मापामधील पाप त्यांनी तात्काळ थांबाव थांबवावं आणि शेतकऱ्यांना नैसर्गिक न्याय त्यांच्या माध्यमातून मिळावा, ही देखील प्रमुख मागणी या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून घेतली गेलेली आहे. त्याचबरोबर मतदारांचा हा निवडणूक विभागावर, इलेक्शन कमिशनवर विश्वास राहिलेला नाही. इलेक्शनमध्ये जे काही ई व्ही एम मशीन वापरल्या जातात त्यावर मतदारांचा विश्वास उरलेला नाही. म्हणून सर्व राजकीय पक्षांच्या माध्यमातून, सर्व राजकीय संघटनांच्या माध्यमातून, सामाजिक संघटनांच्या माध्यमातून, सर्वसामान्य मतदारांच्या माध्यमातून आज या ठिकाणी जनभावना निर्माण झालेली आहे की जे काय होणाऱ्या निवडणुका आहेत, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील वा इतरही असतील, त्या सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात आणि त्या ठिकाणी मतदारांच्या मताचा आदर करण्यात यावा, अशी जी सर्वसामान्य मतदारांची मागणी आहे ती मागणी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रशासनाच्या दरबारी मांडण्यात आलेली आहे. आणि आता सध्या मराठ्यांचा महाराष्ट्रामध्ये जो काही ज्वलंत विषय आहे मराठा आरक्षणाचा, धनगर आरक्षण, हटकर आरक्षण, इतर सगळे आरक्षण आणि हे जे काही आरक्षण आहे हा प्रश्न जाणीवपूर्वक शासनाच्या माध्यमातून प्रलंबित ठेवलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही जाती जातीमध्ये आरक्षणावरून राजकारण होत आहे आणि दूषितता निर्माण होत आहे ते सरकार प्रेरित दूषितता आहे. ही तात्काळ सरकारने आरक्षणाचे तिढे सोडवून हे जे काही सौर आरक्षणाचा विषय आहे तो तात्काळ सोडवावा, मराठ्यांचा ओबीसी मध्ये सरसकट समावेश करावा, ओबीसी आरक्षणाला संरक्षण द्यावं आणि सर्वांना जातीनिहाय जनगणना करून नैसर्गिक न्याय त्या माध्यमातून द्यावा, ही देखील संभाजी ब्रिगेडची प्रमुख भूमिका आहे. अशा पद्धतीच्या अनेक विषय घेऊन आज आम्ही या ठिकाणी लाक्षणिक सरकारचं लक्ष वेधण्यासाठी उप या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. भविष्यामध्ये माननीय अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जर आमच्या मागण्या ह्या ज्या काही आपण प्रशासन शासन दरबारी मांडलेल्या आहेत ह्या जर मान्य नाही झाल्या तर अध्यक्ष महासचिव यांच्या सूचनेनुसार येत्या काळामध्ये महाराष्ट्रातील जे काही मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळातील एकाही मंत्र्याला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाहीत, हा देखील इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहोत.
महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी अत्यंत कठीण परिस्थितीत असून कर्जबाजारी झालाय. महाराष्ट्रात दर दिवशी सरासरी तीन शेतकरी कर्जाच्या विळख्यानं आत्महत्या करतात. आपण निवडणुकीत कर्जमाफीबाबत आश्वासित केल्यानं तो मोठ्या अपेक्षेनं याबाबत आपणाकडे आस लावून बसलाय. सरकारनं तातडीनं सरसकट शेतकरी कर्जमाफी करून बळीराजाला सुखी करावा अशी विनंती देखील दिलेल्या निवेदनाद्वारे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेल्या आंदोलनामध्ये शेकडोंच्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती पाहायला मिळाली.